नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये मी ज्योती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बनवूयात अतिशय चमचमीत, चटपटीत आणि रसरशीत असा methamba. अगदी झटपट होणारा methamba तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा कोरडाही खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी तर हा उन्हाळ्यातला अगदी बेस्ट असा उपाय आहे. पंधरा दिवसामध्ये मी हा पदार्थ दोन वेळा बनवला आहे. बनवता क्षणी संपून जातोय, इतका चटपटीत आणि टेस्टी असा हा होतोय. चला, methamba बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे चार कैऱ्या घेतल्यात. कैरी घेताना अगदी कडक अशी बघून घ्यायची आणि त्यानंतर देठ त्याचा काढून स्वच्छ अशी धुवून घ्यायची. दोन पाण्याने कैरी मी इथे स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर कैरीची साल काढून घ्यायची. उन्हाळ्यामध्ये आपण कैरीचे बरेच प्रकार खात असतो, परंतु methamba कधी तुम्ही बनवला नसेल तर यावर्षी नक्की बनवून बघा. गोळांब्यापेक्षा सुद्धा methamba कितीतरी पटीने छान लागतो. माझ्या घरात तर सगळ्यांना methamba खूप आवडतो. अगदी चटपटीत, तिखट आणि आंबट गोड असा असल्यामुळे तो चपातीबरोबर खाता येतो किंवा अगदी कोणत्याही भाजीबरोबर चप भाकरीबरोबर तोंडीही लावता येतो आणि तुम्ही याला खूप दिवसांसाठी स्टोअरही करू शकता. त्यामुळे जरी जास्त क्वांटिटीमध्ये बनवला तरी अगदी तुम्ही डब्यामध्ये भरून त्याला फ्रीजमध्ये साठवू शकता. चला, मी सगळ्या कैरीची छानपैकी साल काढून घेते आणि त्यानंतर या सा या कैरीचे आपण काप करून घेणार आहोत. आता कैरीचे काप करत असताना आपण आपल्या आवडीप्रमाणे उभे किंवा छोटे क्यूबमध्ये कट करू शकतो. मी इथे उभ्या आकारामध्ये कट करणार आहे. त्यासाठी मी कैरीचा गर असा उभ्या आकारामध्ये कापून घेते. आता याचा ग गाभा काढून घेतल्यानंतर कैरीला जी काही कुईला जी काही कैरी शिल्लक राहील ती मी मस्तपैकी कुकरमध्ये शिजवून घेऊन त्याचं पन्हं बनवणार आहे. पन्ह्याची रेसिपी मी कालच अपलोड केली आहे, जाऊन एकदा नक्की चेक करा. चला, आता किती मी कैरी छानपैकी उभ्या आकारामध्ये कट करून घेतली. आता त्याचे छानपैकी स्लाइस करून घेऊ. हे स्लाइस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे कसेही करू शकता, कारण आपली शिजवल्यानंतर कैरी छान गाळ अशी होऊन जाते, त्यामुळे अगदी ती मौसूद होणार आहे. चला, उभ्या आकारामध्ये मी अशा पद्धतीने कट मारून घेतलेत. आता कैरी थोडीशी आंबट आहे, त्यामुळे मी आवर्जून धुवून घेते. आता तुमची कैरी जर थोडीशी गोडूस असेल तर तुम्ही नाही धुवून घेतली तरीही चालेल, परंतु कैरी आंबट असेल तर आवर्जून धुवून घ्या, कारण नंतर methamba खूप आंबट होण्याची शक्यता असते. एका पाण्याने फक्त मी याला स्वच्छ हाताने चोळून चोळून छान धुवून घेतली आहे. आता या मेथांब्यासाठी आपण छान खमंग अशी फोडणी करून घेणार आहोत. फोडणीसाठी मी इथे घेतलं एक चमचा जिरे, पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे आवर्जून घाला, मेथीदाण्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर पाव चमचा ओवा, पाव चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा मी कलोंजी घेतली. कलोंजी इथे ऑप्शनल आहे, नाही घेतली तरीही चालेल, पण तुमच्या इथे जर अवेलेबल असेल तर नक्की घाला. कलोंजीमुळे देखील खूप छान टेस्ट येते. चला, आता फोडणीसाठी तेल छान गरम केले. तेलावरती हे सगळे पाचही गोष्टी घालून घ्यायच्या आणि खमंग अशा तेलावरती त्या फुलू द्यायच्या, म्हणजे त्याचा संपूर्णपणे जो फ्लेवर आहे तो तेलामध्ये उतरतो. आता एक दोन मिनटे मी हे छान परतवून घेते. बऱ्याच वेळेला यामध्ये मोहरीही घातली जाते, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मोहरी घातली तरीही चालेल. त्यानंतर घालायचं आहे पाव चमचा हिंग. हिंगामुळे देखील खूप छान असा फ्लेवर आपल्या मेथांब्याला भेटतो. फोडणी खमंग अशी बसली. आता यावरती आपली कैरी घालून घ्यायची. गॅस पूर्ण वेळ कमी ठेवायचा आहे, अगदी लो गॅसवरती आपल्याला ही करून घ्यायची. कैरी घातल्यानंतर छानपैकी परतून घ्यायची.
चला आता ह्याला छान परतवून घेऊयात. ह्या फोडणीमध्ये तेलामध्ये मस्तपैकी कोट करून घ्यायचं आणि फोडणीसाठी खूप तेलही घर घ्यायची गरज पडत नाही. मी फक्त इथे दोन ते अडीच चमचेच फक्त तेल घेतलं होतं, त्याच्यामध्येच ही खमंग अशी फोडणी आपण करून घेतली. एकसारखं असं ह्याला मीडियम टू लो गॅसवरती ह्याला परतवून घेते. फक्त एक दोन मिनटं आपण परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडेसे मसाले घालून घेऊयात. पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट घातले. लाल तिखट मी अर्धा चमचा घालणार आहे, परंतु पाव चमचा आत्ता आणि पाव चमचा मी नंतर घालणार आहे. आत्ता जर संपूर्ण लाल तिखट घातलं तर कलर एवढा छान येत नाही. गूळ घातला की कलर त्याचा काळपट होऊन जातो, त्यामुळे गूळ घातल्यानंतर परत एकदा आपण पाव चमचे लाल ही काश्मीरी लाल मिरची घालणार आहोत, ज्यामुळे आपल्या मेथांब्याचा कलर अगदी लाल भडक असा येणार आहे. चला एक झाकण ठेवून एक दोन मिनटं फक्त याला वाफ देऊयात. तोपर्यंत इकडे मी गूळ कट करून घेते. गूळ कट करून घेतलाय. मेथांब्याला आपल्या मस्त अशी वास वाफ भेटली आहे. तुम्ही बघू शकता किती रसरशीत असा हा दिसतोय. आता यामध्ये घालायचा आहे गूळ. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. कैरी तुमची किती आंबट आहे त्यावर डिपेंड आहे की तुम्ही गूळ किती घालायचा आहे. आता माझ्या या कैरीसाठी मी साधारण दीड कप गूळ घातला आहे. सुरुवातीला एक कप घातला आहे आणि नंतर परत एकदा मी अर्धा कप घालणार आहे. अशा पद्धतीने दीड कप गूळ ह्याला परफेक्ट असा टेस्ट आली आहे. एकदा गूळ गूळ घातल्यानंतर मिक्स करायचं आणि टेस्ट चेक करून बघायची, जेणेकरून तुम्हाला परतत असतानाच लक्षात येईल की गूळ तुमचा कमी आहे की बरोबर आहे ते. चला कैरी आपली छानपैकी गाळ शिजली आहे. मस्त असा हा आपला मेथांबा तयार झाला आहे. आता यानंतर आपण याला परत एकदा पाव चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आत्ताच कलर किती सुंदर असा आला आहे ह्याचा, अगदी रसरशीत आणि चमचमीत असा हा दिसतोय. आता पाव चमचा लाल तिखट मी परत एकदा घालून घेतले, यामुळे सुंदर असा कलर आपल्या मेथांबाला येतो. फोडणीतले सगळे पदार्थ, गूळ, लाल तिखट, हळद या सगळ्यामुळे ह्या मेथांब्याला खूप सुंदर असा फ्लेवर येतो. हा मेथांबा जर तुम्ही घरी कधी ट्राय केला नसेल तर यावर्षी नक्की ट्राय करा. कैरीपासून तयार होणारा अतिशय चविष्ट असा हा पदार्थ आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलाय. गूळ घातल्यानंतर मी पाच मिनिटं परत एकदा छान परतवून घेतलंय. चमच्यावरती अशा पद्धतीने रेष मारून बघायची, जर मेथांबा पसरत नसेल तर याचा अर्थ परफेक्ट असा आपला हा मेथांबा तयार झालाय. आता हा तुम्ही कितीही दिवस स्टोअर करू शकता. पाण्याचा पूर्ण अंश त्यातला निघून गेलेला आहे. आता हा मी मस्तपैकी सर्व करून घेतलाय. तुम्ही बघू शकता किती चमचमीत आणि रसरशीत असा हा दिसतोय. यावर्षी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच एक लाईक करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन.